महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती वरदा सुनील तटकरे यांनी पालकमंत्री व जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं आहे. त्या पत्रामध्ये असं सांगितण्यात आलेलं आहे की बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, हिंगोली, जालना, परभणी, जळगाव, बुलढाणा आणि अहिल्यानगर या पूरग्रस्त भागातील महिलांना जिल्हा नियोजन समिती अंतर्गत महिला बालविकास योजनेच्या तीन टक्के निधीतून सॅनिटरी नॅपकिन प्राधान्याने उपलब्ध करून देण्याबाबत असं ते त्यांनी सदर पत्राद्वारे आपणास विनंती करण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील विविध तालुक्यातील पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे महिला व किशोरवयीन मुलींना स्वच्छता साधनांचा मोठ्या प्रमाणात तुटवडा जाणवत आहे. अशा संकटाच्या काळात महिलांच्या आरोग्य व स्वच्छतेच्या आवश्यक त्या सुविधा पुरवणे ही अत्यंत गरजेची बाब आहे. महिला व किशोरवयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून देण्यासाठी इतर महिला व बालकल्याण वि विषयक बाबी बरोबरच जिल्हा नियोजन समिती तीन टक्के महिला व बालकल्याण निधीमधून सॅनिटरी नॅपकिनसाठी आवश्यक तरतुदी करून पूरग्रस्त भागात वितरण करण्याविषयी जिल्हा प्रशासनामार्फत तात्काळ कारवाई करण्याविषयी विनंती करण्यात येत आहे. या उपक उपक्रमामुळे पूरग्रस्त भागातील महिलांचे आरोग्य सुरक्षित राहील व स्वच्छते संदर्भातील अडचणी मोठ्या प्रमाणात कमी होतील असा मला विश्वास आहे. आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. अशी प्रत त्यांनी माहिती व कार्यासाठी जिल्हाधिकारी बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, हिंगोली, जालना, परभणी, जळगाव, बुलढाणा आणि अहिल्यानगर या जिल्हाधिकाऱ्यांना माहितीसाठी व कारवाईसाठी पाठवण्यात आलेले आहे. तर पालकमंत्री बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, हिंगोली, जालना, परभणी, जळगाव, बुलढाणा, अहिल्यानगर यांना पाठवण्यात आलेले आहेत.